चंदगडच्या ऑक्सिजन प्लांटलाच ऑक्सिजनची गरज. कोरोनाकाळात उभारण्यात आलेला ऑक्सिजन प्लांट आज पडून राहिल्यानं भंगार स्थितीत, शासनाचे लाखो रुपये वाया जाण्याची भीती, यंत्रसामुग्री उघड्यावर धूळ खात.
चंदगड ग्रामीण रुग्णालयात कोरोना काळात तातडीने उभारण्यात आलेल्या ऑक्सिजन प्लांटची सध्याची स्थिती अत्यंत दयनीय असून यंत्रसामग्री वापराविना उघड्यावर पडून असल्याने प्लांटचं भंगारात रूपांतर होत आहे. त्यामुळे चंदगडच्या ऑक्सिजन प्लांटलाच आता ऑक्सिजनची गरज भासू लागली आहे, अशी उपरोधिक चर्चा नागरिकात रंगली आहे. दोन हजार एकोणीस साली कोरोना महामारीने देशभर थैमान घातले होते. त्या काळात अनेकांना ऑक्सिजन अभावी प्राण गमवावे लागले. या पार्श्वभूमीवर चंदगड ग्रामीण रुग्णालयात तातडीने ऑक्सिजन प्लांट उभारण्यात आला. शासनाच्या सहकार्याने लाखो रुपयाची यंत्रसामग्री उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र प्लांट कार्यान्वित होण्याआधीच संकट ओसरल्याने ही यंत्रसामग्री वापरात आलीच नाही. आज या प्लांटची यंत्रे उघड्यावर पावसात, उन्हात आणि वाऱ्यात धूळ खात पडून आहेत. त्याची ना निगा राखली जात आहे ना कोणतीही सुरक्षितता सुनिश्चित केली जात आहे. त्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान होण्याची शक्यता असून भविष्यात अशा आणीबाणीच्या प्रसंगी रुग्णांची गैरसोय होऊ नये यासाठी हा प्लांट लवकरात लवकर कार्यान्वित करणे गरजेचे असल्याचे मत जनतेतून व्यक्त होत आहे. या यंत्रसामग्रीचे योग्यरित्या जतन करून, दुरुस्ती करून आणि वापरात आणल्यास चंदगडमधील आरोग्य सेवेसाठी तो एक महत्त्वाचा आधार ठरू शकतो. नागरिकांनी यंत्रसामग्रीच्या सद्यस्थितीबाबत चिंता व्यक्त करत प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.